नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरितालिकेची पूजा कशी करायची, त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आणि ही पूजा कोण कोण करू शकतं अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असे म्हणतात. यंदा शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरितालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत, त्यामुळे हरितालिकेचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. हरितालिकेचं व्रत कोणतीही स्त्री करू शकते. कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात नाहीत त्या स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. माता पार्वतीने हे व्रत केले होते महादेव पती म्हणून मिळावेत यासाठी. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीला दर्शन दिले आणि तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून जगभरातील मुली, विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुली चांगला पती मिळावा यासाठी दरवर्षी हरितालिकेचं व्रत करू लागल्या. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांची मनोभावे पूजा केली तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते व मुलींना त्यांच्या मनासारखा चांगला जोडीदार मिळतो, यासाठी हे व्रत करतात. तर आता आपण हरितालिकेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. हरितालिकेच्या पूजेमधील सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे वाळू. या दिवशी वाळूचा महादेव बनवून त्याची पूजा करणं हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर या ठिकाणी नदीकाठची वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याबरोबर पत्री देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. यामध्ये फळझाड, फुलझाड, बेल, आघाडा, दुर्वा यांचा समावेश असावा. नैवेद्यासाठी कोणत्याही पाच प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता. तसेच महादेवांची पूजा आहे त्यामुळे बेलपत्र, पांढरी फुले, त्याचबरोबर विड्याची पाने, आघाडा, दुर्वा, पिवळी फुले, धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि पूजा साहित्यामध्ये आपण शुद्ध पाणी, पंचामृत, अक्षदा, विड्याचं साहित्य, भस्म, चंदन, गणपती म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि वस्त्रमाळ घ्यायची आहे. पांढरी वस्त्रमाळ महादेवांसाठी आणि रंगीत वस्त्रमाळ गणपती आणि पार्वतीसाठी. त्याचबरोबर माचीस, अगरबत्ती, कापूर आणि आपण महादेवाबरोबर पार्वतीची पूजा करतो त्यामुळे माता पार्वतीसाठी शोभालंकार घ्यायचे आहे. घंटा आणि दोन समई घ्यायच्या आहेत. तेलवाती घालून मिळेल तेवढं साहित्य हरितालिकेच्या पूजेसाठी घ्यायचं आहे. पण ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी मनोभावे पूजा केली तरी इच्छित फळ मिळू शकतं. तर हरितालिकेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, घरातील साफसफाई करून स्वच्छ स्नान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र घालायचे आहे. यावेळी तुम्ही साजशृंगार पण करू शकता. त्यानंतर आपली घरातील रोजची देवपूजा करून मग आपण ही पूजा करू शकतो. देवासमोर जर जागा असेल तर तुम्ही तिथे देखील पाट मांडून ही पूजा करू शकता किंवा ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा. त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवायचा आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. ही वाळू आपल्याला पूजेसाठी वापरायची आहे म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर अतिउत्तम.
या वाळूच्या सहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड आहे तर मग आपण त्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही, हरितालिकेच्या पूजेसाठी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्यांचीच पूजा करायची आहे. हरितालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी. या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. तर वाळूचा महादेव बनवून घ्यायचा आहे. या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीच या पाटावरती काढणार आहोत. महादेवापुढे नंदी तर हवाच म्हणून नंदी काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती सुद्धा मांडायचा आहे. तर आपल्याला गणपती काढायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखींसह आपल्याला काढायची आहे, कारण ही पूजा पार्वती मातेने तिच्या सखींसोबत केली होती म्हणून तिच्या सखी सुद्धा आपण काढायच्या आहेत. तर दोन आपण वाळूच्या हरितालिका गौरी बसवायच्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिच्या सखींची मूर्ती असेल तर तुम्ही ती पण मांडू शकता, नसेल तर मग वाळूची आपल्याला लिंबा एवढ्या आकाराचे ढीग करून ठेवायचे आहेत आणि त्याचीच पूजा आपण माता, माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून करायची आहे. माता पार्वती यांनी तिची एक सखी काढायची आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त सखी पण काढू शकता. अशा प्रकारे आपण शिव सर्व शिवसृष्टी काढून घ्यायची आहे. आपण पाटावरती जी महादेवाची पिंड काढणार आहे तर पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण शिवलिंग बनवून घ्यायचा आहे. आपण वाळूचा महादेव बनवून पार्वती सखी, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि नंदी पण बनवून घ्यायचे आहेत. आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर कोणतीही पूजा करण्याआधी आपण गणेश पूजन करतो. त्यासाठी एका तामणामध्ये गणपती म्हणून आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि सर्वात आधी आपण गणपतीला शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर तीन पळी पंचामृत घालायचं आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने आपण स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि गणेश पूजन सर्वात आधी आपल्याला करायचं आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, गणपतीला प्रिय असणारे लाल फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी म्हणत तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. आता आपण महादेवांची पूजा करायची आहे, पण वाळूचा महादेव असल्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा वापर करायचा नाही. त्यामुळे एक फूल आपल्याला शुद्ध पाण्यामध्ये बुडवून स्नान घालायचं आहे महादेवावरती. त्याबरोबर गणपती, नंदी आणि पार्वती मातेवरही फुलाने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर पंचामृतामध्येही फूल बुडवून आपल्याला पंचामृत शिंपडायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा फूल पाण्यामध्ये बुडवून पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर महादेवांना भस्म लावायचा आहे, अक्षता वाहायच्या आहे. नंदी आणि गणपतीलाही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि पार्वती मातेलाही तिच्या सखीलाही हळदी कुंकू वाहायचं आहे. सर्वांना अक्षता वाहायच्या आहेत, फुल अर्पण करायची आहेत. पांढरी फुले घेतली असतील तर महादेवांना अर्पण करायची आहेत.
त्यानंतर पांढरी वस्त्रमाळ घेतली होती ती महादेवांना आणि रंगीत वस्त्रमाळ घेतली होती ती गणपती आणि पार्वती माता आणि तिच्या सखीला घालायची आहे. तुम्ही महादेवांना वाहण्यासाठी जे काही घेतलं असेल तर ते अर्पण करू शकता. धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फुल अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्र या पूजेमध्ये महत्त्वाचे आहेत. महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, तर बे बेलपत्र आपल्याला पालथं व्हायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर या पूजेसमोर आपल्याला दोन विडे ठेवायचे असतात, एक गणपती बाप्पांचा आणि दुसरा महादेव पार्वतीचा. तर एकावरती एक अशी दोन पानं ठेवायची आहेत आणि त्यावरती विड्याचं साहित्य ठेवून घ्यायचं आहे. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं एवढं साहित्य ठेवायचं आहे. विड्यावरती पण हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर आपण माता पार्वतीला सौभाग्याचं वाण अर्पण करायचं आहे. त्यामध्ये ओटीचं साहित्य सुद्धा करायचं आहे. त्याबरोबर बांगड्या, टिकली, आरसा, हळदी कुंकू, काळे मणी असं सर्व साहित्य आपल्याला बाजारामध्ये पुडी मिळते, ती पण तुम्ही वाहू शकता. त्यानंतर या पूजेमधील सर्वात महत्त्वाचे आहेत त्या पत्री. या पत्री शिवपिंडीवर म्हणजे महादेवावरती ठेवायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण बेलपत्र वाहतो तर त्याच पद्धतीने आपल्याला या पत्री पिंडीवरती पालथ्या ठेवायच्या आहेत. त्या पत्रींचा स्पर्श महादेवांच्या पिंडीला व्हायला हवा. या पत्रीमध्ये काही फळझाडं, फुलझाडं, दुर्वा, आघाडा, बेल यांचा समावेश असावा. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये काही फळे आणि पंचामृत घ्यायचं आहे, तर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणत तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. स्त्री असतील तर अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे आणि मुली असतील तर मला चांगला जोडीदार मिळावा अशी प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यावरती हरितालिकेची कहाणी वाचायची आहे, महादेवांची आरती करायची आहे. हरितालिकेची पूजा करताना उमा महेश्वर दातो नमः या मंत्राचा जप करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेची पूजा कशी करावी हे सांगितलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.